नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळी सकाळी सगळं आवरलंय, मस्त देवपूजा वगैरे झाली आणि आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर मला आज बनवायचं आहे बटाटा भाजीला कोबी ते आहे, पण ती कोबी खाऊच वाटत नाही मला. तर कोबी खाल्ला का लई डोकं दुखतं मला, त्यांनी पित्त होतं, त्यासाठी मग म्हटलं आज बटाटाच बनवू. तर मी इथं बटाटे मस्त कापून घेतले आणि आता कढाई ठेवली, त्यात शेंगदाणे भाजते आणि इथं हिरव्या मिरच्या आणि खोबरं मिक्सरमधून बारीक करून घेतलंय. आता अगोदर शेंगदाणे भाजते, मग बटाट्याला फोडणी देते. चला, आणि सकाळी सकाळी मस्त टी व्हीवरती बघा काय चालू आहे, कीर्तन. मम्मीला कीर्तन बघायचं तर त्यांनी कीर्तन लावून दिलं आणि ते गेले दूध आणायला. बघत जा हं कीर्तन, छान कीर्तन राहतं इथं. चला मी घेते भाजी बनवून. आणि हे बघा बाहेर किती मस्त ऊन पडलंय आणि दुपारून असा पाऊस येईल ना, बघा किती कडक कडक ऊन पडलंय. आणि आता बारा एक वाजता येईल पाऊस. तर इथं शेंगदाणे टाकले भाजायला, बटाटा बनवलाय मी इथं, हे बघा. यात आहे ना सफेद भात बनवलाय, कारण की बटाटा जर बनवला ना तर मम्मीला बटाटा आणि भात खूप आवडतो. मग ते मला पण थोडासा भात बनव, मग मी भात बनवलाय. हे बघा संतोषने मस्त घट बसवायला टोपली आणली. एवढ्या स्वयंपाक झाला, कपडे वगैरे धुवून झाले. आता मला फरशा पुसायच्या आहे आणि घर पण साफ करायचं आहे, किचन वगैरे, कारण की उद्या घट बसणार आहे, घटस्थापना आहे. तर मग फरशा तर पुसतोच, पण मग आज मला किचन वगैरे पण साफ करायचं आहे. तर पटपट आवरायचं काम चालू आहे. मी आले वरची रूम पुसायला, त्यासाठी इथं पोछान ते घेतलंय, यात लिक्विड आणि ते टाकलंय. चला मग घेते पुसून पटकन. फरशा पुसून झाल्या आणि मी मम्मी जेवण करतोय आता इथं. आत्ता जेवण झालं आणि भांडे वगैरे घासून झाले, किचन आवरायचं बाकी. आणि मला आज ही खिडकी क्लीन करायची, तर इथलं सगळे डब्बे वगैरे होते ते सगळं काढून घेतलंय. आणि आता भांडे वगैरे झाले, आता बाहेरून घासणी आणते आणि एकदा मस्त क्लीन करून घेते.
तर आता आधी ह्या बरण्या पुसून घेते आणि इथलं पुसून घेते, मग किचन धुते. खिडकी तर झाली माझी पुसून वगैरे घासून पण झाली, आता ह्या बरण्या बाकी. चला मग. खिडकी, किचन वगैरे सगळं साफ करून झालंय. आता थोडासा आराम करते. हे बघा तिथं ते कांदे लावताय आणि मम्मी गेलाय त्यांच्यासोबत गप्पा मारायला. संतोषला करायचे जेवण, तर त्यांच्यासाठी मी पोळ्या आणि भाजी गरम करते. पाणी साचलं काय यांच्या झाडामध्ये? झाडामध्ये मग काय करताय?
हम्म.
काही नाही, काय काय सीताफळ मात्र ठेवलं, मला वाटलं काय ठेवलं, पाण्याची बाटलीच ठेवली काय. मस्त पाऊस झालाय. हे बघा झाडांमधलं काढू राहिले गबाळ. आणि सकाळी बघा किती ऊन पडलं होतं, मस्त कडक कडक ऊन पडलं होतं. आणि आता बघा किती पाऊस झाला, सगळीकडे पाणी साचलंय. इथं मिरच्यामध्ये पाणी साचलंय, खूप पाऊस होऊन गेला. इकडं पण पाणी साचलंय, सगळीकडं पाणीच पाणी झालंय. सकाळी मस्त कडक कडक ऊन पडतं आणि संध्याकाळी पाऊस येतो. हे तर इथं होते, कुठं गायब झाले इतक्यात? ओ इथं होते, कुठं गायब झाले म्हणलं?
इथं आलो वर.
वर का बरं गेले?
तुला पाहिला.
मला पाहिलं, मी खाली होते. मी येऊ का वर?
ये ना, हळूच ये, कॅमेरा बंद कर, हळूहळू ये.
गार पाणी पण बंद होतं तेव्हा गरम पाणी कसं काय बंद होतं?
कुठं?
म्हणजे आपलं ह्या टाकीतलं गार पाणी संपलं का?
कोणत्या टाकीतलं?
ह्या टाकीतलं जेव्हा नळांना पाणी येत नाही तेव्हा गरम पाणी पण नाही येत आणि गार पाणी पण नाही येत.
हां हां. कोण म्हणे गरम पाणी येत? तो पाहिलं का?
हा दोन दोन तीन वेळा ऑब्झर्व झालं केलं मी.
पाहावं लागेल. असं नाही का गरम पाणी येतं?
हां नाही येत ना, गरम बंद होतं गार संपल्यावर.
गरम बंद नाही होत. पण नीट ये नसेल केलं.
मी आणि संतोष आलोय वरती मस्त चक्कर मारायला. बाय बाय. डोळ्यात पाऊस गेला ना. Bye bye.
हा मला गळा सुजला
गळा सुजला म्हणलं चाललाय.
म्हणून आल्या भेटायला. मी चालले ड्रॅगन फ्रूट तोडायला.
पाणी पाय हे बाय हे बाय हे कसं पाणी हलतं बाय.
काय याच्यावरती कमळाच्या पानावर
हा हे बाय इकडे खाली खाली बाय कसं हलतं बाय.
हे काय दिसलं ना?
हे सारखं ते बर्फासारखंच भारी दिसतं बाय.
हम्म कमळाच्या पानावरती ना पाणी नाही थांबत शक्यतो.
ते बघ कसं कसं थांब.
हे बघा, हे पावसाचं पाणी पडले. वॉटर लिलीवरती ना पाणी थांबतं, हे बघा असं. आणि कमळाच्या झाडावर पान असतं ना, त्याच्यावर पाणी नाही थांबत. आता याला खोल आहे त्याच्यामुळे ते इकडे बाकीच्या यांच्यावर नाहीये. आजीबाई आलंय, आजीबाईला ड्रॅगन फ्रूट खायचंय, तर आम्ही ते ड्रॅगन फ्रूट त्यांच्यासाठी ठेवलं होतं. आता मी चालले ड्रॅगन फ्रूट तोडायला. चला आजीबाई आलंय तर मस्त ड्रॅगन फ्रूट तोडू. हे बघा किती मस्त झालंय, लाल लाल. हे बघा किती छान आहे, मस्त आहे ना. आजीबाईंसाठी ठेवलं होतं आम्ही खास. मस्त झालंय लाल लाल, घरचं आहे, याला कसलं औषध नाही काही नाही. आम्ही घरी आमच्या घरच्या झाडाला आलंय, आम्ही फक्त पाणी वगैरे टाकतो. बाकी आता याची कटिंग करू. कटिंग चालू आहे यांची.
आणि दगड कोण कोण येतो बदलून बदलून दगड येईल ना, लगेच लक्षात येईल ना ते.
किती मस्त निघालंय,
केला असं तर
चांद्रा
दाखवा ना. कापलं
एक आहे ना, एक गुलाब
आजीबाई तुमच्यासाठी ठेवलं होतं, मला आजीबाई येणार आहे म्हणून ठेवलं.
मग माय वाट्याचं आहेच ना.
तुमच्या वाट्याचं आहे ते,
मग एक दे एक
जर ये खाय
तुम्हाला खायचं होतं ना, आजीबाईसाठी खास ठेवलं होतं.
एक एक सगळ्याला एक एक कसं झाले होते ते.
हम्म कसं आहे,
ए लय गुळपट लागत ते.
गुळमट लागत?
दादू आपण खायला म्हाताऱ्याला दे आणखी. नाही नाही, मला नको, मला एवढं
का बाई आली का पिकन मग आपण.
बर का, त्याला साल्ट राहतो ना, त्याच्यामुळं पंधरा टक्के
आजीबाईला खायची हौस नाही, पाहायची हौस आहे. छान लागतं पण विकाच्या पेक्षा घरचं बाहेर लागतं.
तेवढे राहिले बाजू ताजं आहे.
हम्म आमच्या चाळीमध्ये वाघ आला होता, त्याची स्टोरी सांगते आत्या, मम्मी, आजी.
त्याच्या उन्हाळा म्हणजे इ- उन्हाळा होता, पण त्या दिवशी नेमकी असं म्हणजे थोडे असे टिपके टिपके पडायचे
जेवायलाच नाही.
ठाणगावून लोक येईल होते.
ना एकदम लय लांबून लोक येत होते.
नाही बाय, ठाणगाव लई लांबून लांबून लोक येत होते.
वाघ पाहिला, वाघ
वाघानं सारी दुनिया पाहिली, वाघानं सारी दुनिया पाहिली पण अं, दुनियानं वाघ पाहिला नाही,
वाघाला लोक पाहिले पण लोकांनी वाघ पाहिला नाही.
<laughs> म्हणजे वाघ कोणाच पाहिलं नाही भेटला.
भेटलाच नाही. ते येतं जेव्हा बेशुद्ध केला ना आता तो एवढ्याच्या आजवर नाना ना नाना जाऊनच पडला त्याच्यावर.
हं? वाघावर
पाहिलं त्याच्या मागं आम्ही पळालो, आम्ही पाहिलं तो हे केलं बाकीची कोणाच पाहिलं पण का काय पडला काय पळायला काय पळायला कोणाच वाघ भेटला नाही.
जवळ जाईन पाहिला फक्त.
जेव्हा ती अं, खाली लय आणले पण लोक.
तीन गडी पिंजऱ्यात घातला ना. इकडून इकडून फारायचे लोक, ते म्हणजे त्यांचं शेड फाडू राहिले तुम्ही, ते शेटनेट फाडायचे, लोक घुसायचे, धबाधब काठी हाणले.
शेटने नव्हती फाडी, पण जाऊ ते हे केलं ना तेव्हा लोक पाहायला पळले ना, पळले ना, ते याच्यात घातला ना, मग लोक याची लवकण झाली.
नाही पण त्याला लवकर मला ना खायचं लवकर.
मग तेव्हाच लय तुडाताडी झाली आणि लय मारा मार, लय लोक मारले.
पोलीस होते ना.
ते पोलीस आले ते.
लय पोलीस होते मग जवळजवळ मालेगाव,
मालेगाव
मनमाड येवलं मालेगावून.
मग मालेगावून पुरी गाडी चालली होती. भाऊना घरात घातला संतोषला, नाही तर संतोष बाहेर जर असं तर मग काही नाही. पण भाऊ म्हणे तू घरात वय म्हणे, तू गाय सोडायला लागला ना, शेळी सोडून घरात आणली, पण गाय सोडायला लागला
हा शेळी खाऊन घेतली असती वाघान मम्मीची, नाही तर
गा गाय सो सोडायला लागला आणि जेव्हा वाघ तिकडून शिरला ना, भाऊ म्हणती गाय जाऊ दे तू मधी शिर, मग तो मधी आला.
थांबलीच नसते तर कोण
पण गाय गाय त्याला पाहून अशी नुसती अशीच करीत होती. गाय समोर बसेल होता, त्याशिवाय समोर बसेल होता,
तीन डॉक्टर बोलवले होते. तीन डॉक्टर बसवले होते.
गाईच्या.
हा.
गायच्या समोर बसेल होता तो.
हे बघा आजीबाई आलाय, मस्त आजीबाई सोबत गप्पा वगैरे मारल्या. आणि मला बनवायचा आज स्वयंपाक, तर मला आज बटाट्याचे पराठे मसाले भात बनवायचा आहे. आवडतं ना पराठे? बटाट्याचे पराठे आवडत आहे का?
मला जायचं आहे, मला जायचं आहे, मला मी अख्खी सामान आणलं तुम्ही सुपर नाही काय नाही.
कोणा कोणा संग जायचंय?
मी एकटी जाईल आणि मला काय भेट.
वाघ आलाय वाघ.
हा वाघ येऊ दे गे, वाघाला काय भेट नाही, वाघ नाही फुग नाही खात नाही वाघ.
<laughs> अरे आजच्या दिवस जाऊ. टाकले बटाटे उकडायला पराठ्यांसाठी आणि खिचडी भात बनवायचं तर टोमॅटो बटाटे कापून घेतले आणि आता खलबत्त्यामध्ये आलं आणि हिरव्या मिरच्या कुटून घेते. आणि भातासाठी तांदूळ घेतले एक ग्लास आणि एक कपभर मुगाची डाळ घेतली. खिचडी भात तर झालाय बनवून. आता मी पराठ्यासाठी बटाट्याची चटणी बनवून घेते. तर त्यासाठी मी इथं बटाटे स्मॅशरने स्मॅश करून घेतले आणि टोमॅटो पण आता कढईमध्ये जिरे वगैरे टाकले हे आणि हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे मिक्सरमधून मस्त बारीक करून घेतले यामध्ये. आता ही चटणी कढईमध्ये मस्त लाल होईपर्यंत परतून घेते आणि मग ती गार होईपर्यंत पीठ मळून घेते. चला मग वगैरे झालं, मस्त भांडे किचन सगळं आवरून झालं. म्हटलं बाहेर दोन तीन चक्कर मारावं, पण मॅच चालू आहे आज भारत पाकिस्तान, तर मॅच बघायची इच्छा झाली माझी. मॅच बघते, चक्कर तर उद्या मारता येईल. आणि ह्या बघा तुमचा काळू. ए काळू, भाकर खाल्ली का काळू? हाय काळू इथं बसतो मस्त, ह्या बाजीवरच बसून राहतो. कुत्रे जर आले ना इथं बसून राहतो, इथूनच भुकतो, त्यांच्याकडे काही जात नाही. तो पण त्याच्या जीवाला जास्त घाबरतो. ए काळू, जातो का तिकडं? कुत्रे आले? अहं. फक्त माणसं असले का मग पळवतो. माणसं जर नसले मग आम्ही जर घरात जर बसलेलो असतो तर इथूनच भुकतो, कुत्र्याला लय घाबरतो. असा आमचा काळू आहे.
अरे वा.
हम्म. हे बघा पप्पा, मग घाबरत नाही का तो कुत्र्यांना? तो माणसं जर आले ना कोणी आमच्या घरी, त्यांच्यावर जास्त भुकतो, त्यांच्या जवळ जाऊन भुकतो, त्यांना धरायला पाहतो, पण कुत्रे जर आले ना फक्त कुत्र्यांना घाबरतो.
एकटा असल्यावर एक एकटा असल्यावर कोण घाबरणार नाही, एकटा असल्यावर कोणी घाबरणार.
नाही नाही, तसा डेंजर आहे आपला काळू.
डेंजर आहे, पण एक असं चार जण झाल्यावर काय करीन तो?
त्याच्या वयाच्या मानाने तो लय डेंजर आहे.
मग
आता त्याचं वय बारा तेरा वर्ष झालं असं, जास्त पण कमी नाही.
मग तरी अजून तरी अजून कोणी म्हणन का त्याला म्हातारा आहे म्हणून म्हणन का?
डेंजर आहे काळू.
हा.
आता जर कुत्रे जर आले ना तर आमच्या पुढं जाईल भुकायला. तुम्ही काय चक्कर मारताय की इथं? match चालू आहे, match नाही पाहिजे का? काळू चल घे बसून इथं. चला मी बसते मधी. आणि हे बघताय मस्त match. कोण आजीबाई तुम्हाला match समजते का? match समजते नाही?
आता नाही समजत.
<laughs> बाईला म्हणलं match समजते का, मला म्हणे त्या यांना विचार, सुनीलला त्यांना. <laughs> तुम्ही त्यांच्या घरी जायचे match पाहायला? मग एकदा
काय ते घेतले.
एकदा गेलो.
एकदा गेले मी घ्यायची जाते यांच्या इथं.
असं. कोण खेळतंय? बॅटिंग कोणाची?
बाबा ना.
भारत.
किती रन झाले?
नाही, भारतची बॉलिंग आहे, बॅटिंग पाकिस्तानची.
अच्छा.
भारताची झाली ना.
आजीबाई कोण जिंकायला पाहिजे?
नाही ना अजून.
कोण जिंकायला पाहिजे?
काय?
कोण जिंकायला पाहिजे?
भारत हे ते आपलेवाले.
आपले वाले ना, मग आपण भारतातलेच आहे.
हम्म,
<laughs>
भारत
आपलेवाले ना, भारतातलेच आपले लोक जिंकले पाहिजे.
आजीबाईला पूर्ण match तुम्हाला नाही समजत match एवढी, पण आजीबाईला पूर्ण match समजते.
आपलेवाले मग भारतातच. नाही, आपल्याला नाही कळत.
हे बघा मम्मी त्यांची मुलगी असून मम्मीला जास्त समजत नाही, पण आजीबाईला पूर्ण match समजते. तेच नाही, ऑस्ट्रेलिया हे सगळ्या खेळाडूंचे नाव, जे पहिले जे जुने खेळाडू होते ना, ते सगळ्या खेळाडूंचे नाव आजीबाईचे पाठ होते, म्हणजे आजीबाई ओळखायचे पण त्यांना.
आता आता नाही बोल, हे नाही बोलत.
आता सारखं सारखं पाहते नाही ना तुम्ही त्याच्यामुळं.
नाही नाही, नवीन आहे त्याच्यामुळं.
हा, आता हे सगळे नवीन खेळाडू आहे ना त्याच्यामुळं, नाही तर जुने जेवढे होते तेवढे सगळे माहिती होते बाईला. बाई आता रात्रभर पाहणार आहे. रात्रभर म्हणजे जोपर्यंत match चालू आहे तोपर्यंत.
टाइमपास.
तुम्ही पूर्ण match बघणार आहे का? हो, ओके. आपण तर इथंच झोपी जाऊ.
आपल्याला त्याची आवडच नाही.
आवडच नाही.
आवड असली तर सवड आहे ना.
ओके, चला बघू कोण जिंकतं. मी पण आज आज match बघणार आहे.
मी तर
आउट. हे बघा किती मस्त कॅच घेतलाय.
धर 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 घ्या.
रपकन येतो हातात, झंझाट येत असं.
त्यानंच सुटतो एखादा.
मोठा फुटाला.
मोठा
वाटायला लागला का सुटत
फरहान को इस बार किसी तरह का जीवन दान नहीं मिला। तो चौथा विकेट गिरता हुआ पाकिस्तान का एक खेलते हुए, लास्ट दौड़ते हुए शानदार भारत को शुरुआत दी है।
पप्पा, संतोष आणि मी मस्त match बघतोय. आता इंडियाचे एकशे चोवीस रन आहे, तीन आउट आहे.
सैमसन और तिलक वर्मा।
माहीत पप्पा पण जागे match पाहायला. दोनच रन बाकी आता, आठ बॉल दोन रन. हे बघा काय मस्त छक्का मारलाय.
दोन तास वाटलं अजून.
जिंकला इंडिया.
दोन रन वाढवा.
They win by six wickets.
चला.
चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.